नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सागर बाहुबली कलेक्शन जत आमच्या असंख्य मुस्लिम ग्राहकांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. रमजान ईद निमित्तानं आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये स- नवीन व्हरायटी उपलब्ध आहे. त्यात लेडीजसाठी नवीन फॅशन पॅटर्नमध्ये वन पीस, शरारा, गरारा, पटियाला, fancy dress, dress material, dress set व पाकिस्तानी ड्रेस, पूर्ण वर्क साडी अशा अनेक भरपूर व्हरायटीमध्ये उपलब्ध आणि पुरुषांसाठी ब्रँडेड कंपनीचे shirt, Killer, U S Polo, Arrow, White Shirt, कुर्ता, पायजमा उपलब्ध आहे. ब्रँडेड कंपनीचे T D U jeans, U S Polo jeans उपलब्ध आणि शुटींग शर्टिंगमध्ये सियाराम, रायमंड व इतर कंपनी आहे. तसेच लहान मुला मुलींचेही उपलब्ध आहे. दोन हजार पाचशे, पाच हजार, सात हजार पाचशे ते दहा हजार, वीस हजार रुपयाच्या खरेदीवर ही ऑफर फक्त सागर बाहुबलीमध्येच. सियाराम, किलरस्क, रेमंड ए, U S Polo, A S S N he offer फक्त दहा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत उपलब्ध. सर्व ग्राहकांसाठी रमजान ईदसाठी आकर्षित ऑफर आहे. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, बहात्तर शहात्तर एकावन्न सव्वीस पंचावन्न शहाऐंशी आणि अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस सोळा पंचावन्न. आमचा पत्ता हनुमान नगर, जत.
आमच्या असंख्य मुस्लिम ग्राहकांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रमजान ईद निमित्ताने भरपूर व्हरायटी उपलब्ध झाले. आपण पाहू शकताय अं, लाच्यामध्ये जॉकेट, ओढणी, पॅन्ट आणि शरारामध्ये असे भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेले आहेत. आपण पाहू शकताय लाच्यामध्ये आपण पाहू शकताय प्लाझो पॅन्ट, वरती ब्लाऊज, त्याच पद्धतीने यात भरपूर कलर उपलब्ध आहेत.
हा हा पॅटर्न घागरामध्ये आहे. हे नवीन नवीन व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत.
एक.
असे व्हरायटी जतमध्ये कुठंच उपलब्ध नाहीत. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनना पहिली पसंती आपल्या सागर बाहुबली कलेक्शन केलेलं आहे. यावेळी आम्ही रमजान ईदच्या अगोदर पंधरा दिवस सर्व व्हरायटी मागवलेल्या आहेत. भरपूर असे भरपूर कस्टमर उपलब्ध आहेत. आपण पाहू शकताय भरपूर व्हरायटी उपलब्ध के- अं, झालेल्या आहेत आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये. अफगाणिस्तान पॅटर्नला आहे. अफगाणिस्तान पॅटर्न आपण पाहू शकताय, पूर्ण नवीन आलेले ह्यात कलर भरपूर उपलब्ध आहेत. हा अफगाणिस्तान पॅटर्न आहे, आपण पाहू शकताय पूर्ण वर्कने भरलेला हा ड्रेस आहे. आणि त्याच पद्धतीने आपण पाहू शकता प्लाझो पॅन्ट, टॉप, ओढणी या पद्धतीचा ड्रेस हा नवीन आलेला आहे. आपण पाहू शकताय भरपूर मागणी आहे आणि आपल्या बाहुबलीमध्ये भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण पाहू शकताय अफगाणिस्तान पॅटर्नमध्ये हा नवीन पॅटर्न पाहू शकता. अफगाणिस्तानमध्ये हा नवीन पॅटर्न यावेळेला रमजान ईदला उपलब्ध झालेला आहे.
आपण कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये असंख्य आणि भरपूर व्हरायटी उपलब्ध केलेलं आहे. यावेळी रमजान ईद निमित्ताने दर सालाप्रमाणे या वर्षीही अडीच हजार खरेदीवरती लेडीज पर्स, पाच हजार खरेदीवरती गलीचा, दहा हजार खरेदीवरती ब्लँकेट आहे. तसेच लहान मुलांच्या ज्या मोठ्यांच्या भरपूर असे प्ला पॅटर्न उपलब्ध झालेला आहे. ते आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये ड्रेस मटेरियल उपलब्ध झालेलं आहे. ड्रेस मटेरियल भरपूर अशी व्हरायटी उपलब्ध झाला. अडीच मीटर ओढणी आणि ड्रेस मटेरियल उपलब्ध आहेत. हे पाहू शकता आपण, पूर्ण हँडवर्क आणि कुंदन वर्कने भरलेला हा ओढणी आहे. जतमध्ये कोणीही मागवत नाही तेवढे ब्रँडेड आणि क्वालिटी बाज माल आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्येच उपलब्ध आहे. आपण पाहू शकताय हँडवर्कने आणि कुंदन वर्कने पूर्ण भरलेला कलकत्तामधून हा मागवलेला आयटम आहे. आपण पाहू शकताय रमजान ईद निमित्ताने पूर्ण ड्रेस मटेरियल हा पूर्ण रमजान ईद निमित्ताने पॅक केलेला आहे. अर्धा माल आम्ही विकलेला, अर्धा माल एवढं कस्टमरांची मागणी भरपूर आहे. पाहू शकता आपण पूर्ण हँडवर्क कुंदन वर्कने भरलेला आहे. हा पाहू शकता आपण अफगाणिस्तान ड्रेस. हे फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध. आजच भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.